अश्विनी ताई, आपणासही विनंती, आपण कृपया मंचावर येऊन आसनस्थ व्हायचंय. याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोलापूर शिवसेनेचे लोकसभा संपर्क प्रमुख माननीय महेशजी साठे साहेब यांचंही स्वागत या ठिकाणी करते. रिटायर्ड निरीक्षक माननीय प्रेमसिंगजी राठोड साहेब यांना विनंती, आपण कृपया मंचावर येऊन आसनस्थ व्हायचंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्ताच या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी गृहराज्यमंत्री माननीय सीतारामजी म्हेत्रे साहेब यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी मी स्वागत करते. याचबरोबर सोलापूर शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख महेशजी साठे साहेब, माढा लोकसभा प्रमुख माननीय संजय बाबा कोकाटे यांनाही विनंती, आपण कृपया मंचावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं पुनश्च एकदा या ठिकाणी मी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत या ठिकाणी करते. याचबरोबर सोलापूर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अण्णाप्पा सत्तुरवार यांचंही स्वागत, याचबरोबर अमोल बापू शिंदे यांचंही या ठिकाणी मी स्वागत या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं इथं करीत आहे. आणि अर्थात माननीय मनीष नाना साठे यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतेय. महेश नाना साठे यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतेय. जिल्हा प्रमुख माननीय अमोल बापू शिंदे यांचंही पुनश्च एकदा या ठिकाणी मी स्वागत करते. आणि खऱ्या अर्थानं आज हा सुंदर असा कार्यक्रम ज्यांच्या नेतृत्वाला ताकद देण्यासाठी, ज्यांच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं बळ देण्यासाठी, ज्यांच्या नेतृत्वाला खऱ्या अर्थानं साथ देण्यासाठी आपण सगळेजण खूप साऱ्या शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभ आशीर्वाद घेऊन इथे आलेले आहात. आणि होय, मी त्यांच्याबद्दल बोलतीये ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजसेवेच्या माध्यमातून आणि शैक्षणिक क्षेत्रातही आपलं मोठं योगदान दिलेलं आहे. मंचावरील सर्वच मान्यवर, उपस्थित सर्वच आदरणीय मंडळी, या सर्वांचंच या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत करते. आणि आज एका अशा व्यक्तिमत्वाचा गौरव या ठिकाणी करीत असताना विशेष या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटेल, ज्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातही आपल्या कार्याचा खऱ्या अर्थानं ठसा उमटवलेला आहे, ज्यांनी निस्वार्थी भावनेनं प्रत्येक समाजकार्य केलेलं आहे. आणि आपली संस्कृती जसं सांगते, मातृदेवो भव पितृदेवो भव, अर्थात ज्येष्ठांचा आदर करत ज्येष्ठांनी सुरू केलेल्या कार्याचा वारसा निस्वार्थी भावनेनं माध्यमातून कायमस्वरूपी तेवत ठेवलेला आहे, असे आदरणीय सचिन भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस आपण साजरा करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. या कार्यक्रमामध्ये मंचावरील सर्वच मान्यवरांचं आणि समोर उपस्थित असलेल्या सर्वच पाहुण्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतेय.
अर्थात या कार्यक्रमाची सुरुवात इथं झालेली आहे. सर्वच मंचावरील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण इथं करणार आहोत. ज्यांनी खऱ्या अर्थानं या शिक्षकी पेशाच्या माध्यमातून समाजशिल्पी म्हणून आपल्या समाजासाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं योगदान दिलं, एक शिक्षक म्हणून काम करत असताना शाळेबाहेर सुद्धा आपल्या समाजाच्या पुढे जाऊन त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या समाजाच्या प्रत्येक प्रश्नांसाठी त्यांनी आपलं या कार्यक्रमाची सुरुवात इथं आपण करणार आहोत. स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्यास सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करत या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करणार आहोत. जोरदार टाळ्यांची दाद इथं आपण देणार आहोत. खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचे शिल्पकार, समाजशिल्पी आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजाला पुढे घेऊन जाणारे एक प्रकाश स्तोत्र स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत या कार्यक्रमाची सुरुवात इथं आपण करीत आहोत. खऱ्या अर्थानं या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी ज्यांनी या आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी लढण्याचं हे जे पवित्र असं कार्य सुरू केलेलं होतं, त्यांनी सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला आणि शिक्षणाच्या दीपानं ज्यांनी अंधार दूर केला आणि वंचितांसाठी आपलं आयुष्य ज्यांनी खऱ्या अर्थानं झिजवलं, आदरणीय स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात इथं होतीये. ज्यांच्या विचारांनी हजारोंची आयुष्य वेचली गेली, घडली गेली, ज्यांच्या कार्यानं आपल्या वंचित आणि बंजारा समाजाच्या प्रत्येक घटकाला खऱ्या अर्थानं दिशा देण्यात आली, अशा महामानवाच्या अजरामर स्मृती या ठिकाणी आपण नमन करत, याचबरोबर त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात इथं करीत आहोत. नाहीच आज जरी शरीर रूपानं, नाहीच आज जरी शरीर रूपानं, पण प्रत्येकांच्या मनामध्ये, प्रत्येकांच्या धडपडीमध्ये, प्रत्येकाच्या भविष्यामध्ये एक आशेचा किरण आणि खऱ्या अर्थानं ती प्रत्येक आज्ञा आणि ते प्रत्येक भविष्य लपलेलं आहे. गुरुजी, नक्कीच तुमचा संघर्ष आपल्या प्रत्येकाच्या कामाचा आधार आहे असे अनेक जण या ठिकाणी आवर्जून सांगत असतात, बोलत असतात. एक हार, एक श्रद्धांजली, पण मनामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही घर केलेली आहे. तुमची स्मृती समाजासाठी झिजलेल्या या पावलांना खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाच्या मानाचा मुजरा करत या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात इथं होतीये. जोरदार टाळ्यांची दाद इथं झाली पाहिजे.
भाऊ वाटतंय जबरदस्त सचिन. नेता हा खंदा, नेता हा खंदा, रुपया बंदा भंग नाही करायचा. नेता खंदा, रुपया बंदा भंग नाही करायचा. अहो नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा सचिन भाऊचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा भाऊचा, नाद नाही करायचा. कुटुंबळ्याचा कैवारी तो असा, त्याच्या कार्याचा सर्वावरती.
हॅलो, या गाण्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं ज्यांच्या विचारांनी हजारो आयुष्य घडली आणि ज्यांच्या कार्यानं आपल्या समाजाला दिशा मिळाली, अशा महामानवाच्या अजरामर स्मृतींना या ठिकाणी नमन करत, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत, त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात इथं झालेली आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्ताच या ठिकाणी माननीय माजी मंत्री उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब यांचंही आगमन इथं झालेलं आहे. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण इथं स्वागत करणार आहोत. खऱ्या अर्थानं हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना अशी विनंती आणि हा सत्कार संस्थेचे अध्यक्ष माननीय किरण भाऊ चव्हाण यांनी, संस्थेचे सचिव माननीय किरण भाऊ चव्हाण यांनी हा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करते. यानंतर माजी मंत्री माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करावा अशी विनंती आणि हा सत्कार माननीय जितेश भाऊ चव्हाण यांनी करावा अशी त्यांना या ठिकाणी विनंती करते. माजी मंत्री उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब यांचा सत्कार जितेश भाऊ चव्हाण यांनी करावा अशी विनंती. यानंतर सोलापूर शिवसेना लोकसभेचे संपर्क प्रमुख माननीय महेश नाना साठे साहेब यांचा सत्कार माननीय प्रवीणजी राठोड यांनी करावा अशी त्यांना या ठिकाणी विनंती करते. यानंतर सोलापूर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख माननीय अमोल बापू शिंदे साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी करावा अशी विनंती आणि हा सत्कार माननीय मिथुनजी राठोड यांनी करावा अशी विनंती. यानंतर शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आणि युवकांचे प्रेरणास्थान माननीय अमरजी पाटील साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी करावा अशी विनंती आणि हा सत्कार सचिव किरण भाऊ चव्हाण यांनी करावा अशी त्यांना विनंती. अमरजी पाटील साहेब यांचा सत्कार किरण भाऊ चव्हाण यांनी करावा अशी विनंती.
यानंतर ज्येष्ठ समाजसेवक आणि खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये त्यांनी समाजसेवेचं कार्य खऱ्या अर्थानं वाहून घेतलेलं आहे असे माननीय ब्रिजमोहनजी पोफलिया साहेब यांचा सत्कार लकी भैया चव्हाण यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. यानंतर संपर्क प्रमुख माननीय श्री संजय बाबा कोकाटे साहेब यांचा सत्कार माननीय विजयजी चव्हाण यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. संपर्क प्रमुख संजय बाबा कोकाटे साहेब यांचा सत्कार जितेशजी चव्हाण यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय अण्णाप्पा सत्तूरवार सर यांचा सत्कार जगदीश देसाई यांनी करावा अशी विनंती. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अण्णाप्पा सत्तुरवार यांचा सत्कार माननीय जगदीश देसाई यांनी करावा अशी त्यांना विनंती. यानंतर सोनाई फाउंडेशनचे सर्वे सर्व आणि आमचे मार्गदर्शक युवराज भैया राठोड यांचा सत्कार विवेक भैया चव्हाण यांनी करावा अशी त्यांना विनंती करते. युवराज भैयांचा सत्कार विवेक भैयांनी करावा अशी त्यांना विनंती. युवराज भैयांचा सत्कार किरण चव्हाण यांनी करावा अशी विनंती. पद्मशाली तेलगू समाजाचे समाजसेवक माननीय श्रीनिवासजी संघा यांचा सत्कार या ठिकाणी करावा आणि हा सत्कार सतीशजी राठोड यांनी करावा अशी त्यांना विनंती करते.
यानंतर सोलापूर महानगरपालिकेच्या माजी महापौर आणि आम्हा महिलांच्या प्रेरणास्थान माननीय सौ अलकाताई राठोड यांचा सत्कार अश्विनीताई चव्हाण यांनी करावा अशी त्यांना या ठिकाणी विनंती करते. यानंतर माजी नगरसेविका शैलजाताई यांचा सत्कार अश्विनीताई चव्हाण यांनीच करावा अशी त्यांना विनंती करते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्ताच या ठिकाणी रजाक मालकांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण इथं स्वागत करणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्ताच या ठिकाणी माननीय श्री साहेबांना तेगेळी यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही सहर्ष असं स्वागत या ठिकाणी करतीये.
ये ऑप्शन बंद हो गया इधर का आता ना.
माननीय नामदेवजी पवार यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात यावा. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय नामदेवजी पवार साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात यावा अशी विनंती आणि हा सत्कार.